Hi, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तर आपण आज मस्त छान अशी रेसिपी न बनवता तुम्हाला मस्त जेवायला काय बनवलं आहे ते दाखवणार आहे आणि एकदम छान साधं जेवण बनवलेलं आहे. तर हे बघा, कच्च्या मसाल्यामध्ये वांग्याची भाजी बनवली मी. इकडे लोणचं घेतली आणि हे बघा मस्त छान अशी कैरीची चटणी आहे, कैरी आणि लाल मिरची. तर आपण याच्यामध्ये थोडीशी चटणी टाकून घेणार आहेत आणि याच्यामध्ये थोडंसं आपल्याला खायचं तेल घालायचं आहे कच्चं, काहीतरी थोडंसं चवीनुसार, म्हणजे असं थोडंसं अर्धी पळी. तर हे बघा, याच्यामध्ये थोडंसं जर आपण तेल घातलं याचं भाजीचं तर एकदम छान लागते बघा ही चटणी खायला. आणि ही चटणी जर सोबत असली जेवायला तर मग काही विचारतच सोय नाही. बघा चपाती घेतलेली आणि इकडे एकदम साधी अशी खिचडी बनवली मी मुगाच्या डाळीची. मुगाची डाळ आहे आणि जिरं मोहरीची फोडणी, लसणाची, बाकी काही नाही, मुगाची डाळ आणि तांदूळ. तर आता आपण ही घेऊ थोडीशी प्लेटीमध्ये मस्त. आणि तुम्हाला जर माझे असे व्हिडिओ जर बघायला आवडत असेल तर नक्की कमेंट करून कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर बघा छान अशी खिचडी घेतली आणि आता इकडे बघा कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवणार आहे. आता आपण याच्यात छान मस्त उडदाचे पापड तळून घेऊ जेवणासाठी. तर हे बघा छान असे मस्त उडदाचे पापड आहेत. आता जेवणासोबत उन्हाळ्यात काही ना काहीतरी छान असं तळलेलं जर असलं ना तर भारी जेवण होते. तर हे बघा मस्त आता आपण छान असे पापड तळून घेणार आहेत आणि एकदम साधं जेवण आहे पण मस्त जेवण आहे, पोटभर जेवते माणूस असं जर जेवण असलं काहीतरी तर. जास्त मसालेदार पण नाही, जास्त तिखट नाही, एकदम साधं जेवण आहे. तुम्हाला जर माझे असे व्हिडिओ जर आवडत असतील बघायला तर कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा छान असे असं मस्त पापड तळून घेऊ आपण. आता हे जे पापड आहेत तर हे पापड उडदाचे आणि मुगाच्या डाळीचे पापड आहेत, जे की घरी बनवलेले पापड आहेत. तर हे बघा मस्त छान असा पापड फुलला जातोय आणि खायला तर एकदम भारी लागतोय, टेस्टला एकदम बेस्ट आहे. आपण छान असे पापड तळून घेऊ मस्त. छान असे काट्यात जर पकडले ना तर अगदी तेल मस्त खाली त्याच्यात पूर्ण निथरलं जाते. तर बघा आणि जेवण बघू शकता, छान असं मस्त साधं आणि सोपं जेवण आहे, फार झंझट नाही, एकदम भारी लागते खायला. आवडलं असेल तर नक्की लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं. बाय.